अशाच मजेशीर कवितेंसाठी आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा.
सुंदर सुंदर torane माळूनी, रंगीबिरंगी रांगोळ्या काढूनी, एक दिवा देवापाशी लावूनी आणि नववर्षाचे स्वागत ढोल ताशाच्या गजरात करण्यासाठी उभारली गुढी घरोघरी. सण कोणताही असो, त्या अगोदर त्याची तयारी करण्यात जी मजा असते ती दुसरी कशात नसते. सुंदर सुंदर झेंडूच्या लाल केशरी फुलांनी घरातले वातावरणही मस्त रंगीबिरंगी झाले आहे. या फुलांना गुंफणाऱ्या धाग्याकडे बघून ते आपल्याला एकजुटीने राहण्याची जणू शिकवणच देतात.
नमस्कार, मी truptimhatre तुमच्या सर्वांचे vihang आणि गुढीपाडवा या भागात स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू परंपरेनुसार चैत्र प्रतिपदेचा पहिला दिवस अर्थातच गुढीपाडवा या दिवशी आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात होते. साडेतीन मुहूर्तापैकी म्हणून एक मुहूर्त ओळखल्या जाणाऱ्या या पाडव्याला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक वेगळेच महत्त्व आहे. पाडवा म्हणजेच चंद्राची कला या दिवसापासून वाढत वाढत जाते, म्हणूनच या दिवसाला अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणून मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. अगदी थोडक्यात सांगायचे झाले तर चंद्राची कला जशी वाढत वाढत जाते तसेच आपण हाती घेतलेले काम वाढत वाढत जावे अशी एक मान्यता असते. तर ही झाली माहिती वेद शास्त्राच्या नजरेतून, पण गुढी उभारण्यामागची कारणेही तशीच आहेत. म्हणतात की रामाने रावणाचा वध करून जेव्हा ते लंकेहून अयोध्याला निघाले होते तेव्हा जागोजागी विजयाच्या गुढ्या उभारल्या गेल्या होत्या. दक्षिण महाराष्ट्रात पैठण येथे सर्वप्रथम गुढी शालिवाहन या राजाने उभारली होती. त्यानंतर आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी गुढी उभारण्याची संकल्पना महाराष्ट्रात आणली. गुढी ही आनंद आणि विजयाचे प्रतीक आहे. तशा बऱ्याच मान्यता गुढी उभारण्यामागे आहेत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत साजरी कराल गुढी नववर्षाची, नवचैतन्याची आणि सुखसमृद्धीची.
गुढी उभारण्यासाठी जे जे पारंपरिक पद्धतीचे साहित्य लागते त्याची सर्व तयारी झाली आहे. तर चला मग गुढीपाडव्याची मजा द्विगुणित करूया vihangच्या नजरेतून. चैत्र शुद्ध प्रतिपदेस उभारून गुढी नववर्षाची, जसे शोभे निळ्या निळ्या आकाशात गुढी नवचैतन्याची. नक्षीदार वस्त्राची नक्षीदार गुढी, सुशोभित चांदीच्या कळसावर माळ सुगंधी, लाभली पुण्याई marathi संस्काराची आणि नांदो सुख समृद्धी मनोमनी. सजल्या रांगोळ्या अंगणी, माळले तोरण दारोदारी, मस्त पुरणाची लाट आली आणि उभारली गुढी marathi मनाची.
नऊवारी साडीचा नवा नवा साज, शोभला कपाळी चंद्रकोराचा ताज, सावरत नथ नाकातली, माज करी शिवरायांच्या कन्या म्हणूनी, उचलतो विडा जपण्यासाठी marathi संस्कृती. करूया एक नवी सुरुवात पुन्हा एकदा नव्याने, स्वागत करत नववर्षाचे गिरवूया अक्षर सुख समृद्धीचे. गुढी उभारणी आणि मांडणीनंतरची जी वेळ असते ती म्हणजे गुढीपूजेची. जशी गुढी उभारणी आणि मांडणी पारंपरिक पद्धतीने केली जाते, तशीच गुढीपूजाही सूर्योदयानंतर पारंपरिक पद्धतीने आणि पोशाखात केली जाते.
ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेऽस्मिन् वत्सरे नित्यं मद्गृहे मंगलं कुरु.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने जागोजागी हिंदू संस्कृतीची झळक दाखवण्यासाठी मिरवणुका काढल्या जातात. या मिरवणुकामध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण सहभागी होतात. गुढीपाडव्याचे खास आकर्षण म्हणजे shobhayatra. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण पारंपरिक पोशाखात या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात.
सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी गुढीवर अक्षदा टाकून ती व्यवस्थित उतरवावी. ही गुढी आपल्या पूर्वजांच्या विजयाची गुढी, आनंदाची गुढी. ही गुढी म्हणजे आपल्या मनातील वाईट वासनांवर, आळसावर मिळवलेल्या विजयाची पताका. सूर्यास्तानंतर उभारलेली गुढी उतरवली, पण विहंगाने तुमच्या मनात उभारलेली गुढी सदैव तशीच राहो ही ईश्वरचरणी अपेक्षा. जर तुम्हाला गुढीपाडवा हा विशेष भाग आवडला असेल तर नक्की लाईक आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.